मोहसीन हैदर हाजिर हो,उद्या कोर्टात हजर राहण्याचे आदेश. माजी नगरसेवक आणि मुंबई काँग्रेस उपाध्यक्ष मोहसीन हैदर यांनी त्यांच्या विरोधात करण्यात आलेल्या कारवाईत एकतर्फी ठरवत त्यामागे सुडाचं राजकारण असल्याचा गंभीर आरोप केलाय. DN नगर पोलीस ठाण्यानं 16 ऑगस्ट 2024 रोजी जारी केलेली नोटीस त्यांच्या हाती आली असून त्यात त्यांना 17 ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर राहण्याचा आदेश देण्यात आलाय. मोहसीन हैदर यांनी नुकतेच प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना स्पष्ट केले की त्यांनी लोकसभा निवडणुकीत नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं होतं. त्याचप्रकारे वक्तव्य आमदार अमित साटम यांनीही केलं होतं. मात्र त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे ही कारवाई निव्वळ सूडबुद्धीनं प्रेरित असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी एकतर्फी निर्णय घेतला असून त्यांना न्याय मिळावा म्हणून ते कोर्टात आपली बाजू मांडणार आहेत. या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. त्यांनी सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं हे एक षडयंत्र सुरू आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Andheri, Mumbai.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.